नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो इयत्ता दहावी इतिहासाचं पहिलं प्रकरण इतिहासलेखन पाश्चात्य परंपरा या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय आज आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही जर का सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बघा मित्रांनो, पुढची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रकरणाच्या संदर्भात आपण डिटेल्समध्ये एक सेशन घेतलेलं आहे, एक लेक्चर घेतलेलं आहे सगळ्या संकल्पनांवर आधारित. तर ते लेक्चरसुद्धा बघा, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे. पहिला प्रश्न या ठिकाणी आहे की दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. आधुनिक इतिहास लेखनाचा जनक टिंबटिंब यास म्हणता येईल, तर याचं उत्तर वॉल्टेर आहे. वॉल्टेर यांना आधुनिक इतिहास लेखनाचा जनक असे म्हणतात. दुसरा जो प्रश्न आहे, आर्केलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ टिंबटिंब यांनी लिहिला, तर मायकल फुको यांनी आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ लिहिला आहे. ओके, त्याच्यानंतर बघा पुढील चुकीची जोडी दुरुस्त करा. या ठिकाणी बघा इथं जे काही आपल्याला दिलं आहे तुमच्या पुस्तकामध्ये प्रश्न आहे, जॉर्ज विल्यम फ्रेडरिक हेगेल यांचा रिझन इन हिस्ट्री हा ग्रंथ आहे, हे बरोबर आहे. लिओपॉल्ड वॉन रांके यांचा the theory and practice of history हा ग्रंथ आहे, हे पण बरोबर आहे. हिरोडोटस यांचा the history हा ग्रंथ आहे, या हिस्ट्री या ग्रंथामध्ये सर्वप्रथम हिस्ट्री या शब्दाचा वापर हिरोडोटस यांनी केला होता. आणि कार्ल मार्क्स यांचा डिस्कोर्स ऑन the method नाही तर दास कॅपिटल हा ग्रंथ आहे. त्याच्यामुळे चुकीची जोडी जी आहे ती Karl Marx discourse on the method आणि ती बरोबर करून जर लिहिली तर ती आहे दास कॅपिटल. ओके, पुढचा प्रश्न या ठिकाणी आहे, पुढील संकल्पना स्पष्ट करायला विचारला जाऊ शकतो. द्वैतवाद म्हणजे काय? बघा मित्रांनो, द्वैतवाद म्हणजे काय, हेगल नावाचा जो इतिहासकार आहे त्यांनी सांगितलं, विचारवंत आहे, त्यांनी सांगितलं की त्यांच्यामध्ये कोणत्याही घटनेचा अर्थ लावण्यासाठी तिची वर्गवारी दोन विरोधी प्रकारात करावी लागते, त्याशिवाय मानवी मनाला त्या घटनेचे आकलन होत नाही. दुसरा मुद्दा आपण लिहू शकतो, उदाहरणार्थ खरे खोटे, चांगले वाईट या पद्धतीला आपण द्वैतवाद असं म्हणतो. या पद्धतीत प्रथम एक सिद्धांत मांडला जातो, त्यानंतर त्या सिद्धांताला छेद देणारा प्रतिसिद्धांत मांडला जातो. त्या दोन्ही सिद्धांतांच्या तर्काधिष्ठित उहापोहानंतर त्या दोहोंचे सार ज्यात सामावलेले आहे अशा सिद्धांताची समन्वयात्मक मांडणी केली जाते. ओके, तर अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आहे, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकताय. ओके, पुढची जी संकल्पना आहे ती आहे ॲनल्स प्रणाली. याच्यात लिहू शकतो आपण, 20व्या शतकाच्या सुरुवातीस फ्रान्समध्ये ॲनल्स नावाने ओळखली जाणारी इतिहास लेखनाची प्रणाली उदयास आली.
ॲनल्स प्रणालीमुळे इतिहास लेखनाला एक वेगळीच दिशा मिळाली. इतिहासाचा अभ्यास फक्त राजकीय घडामोडी, राजे, महान नेते आणि त्या अनुषंगाने राजकारण, मुत्सुद्देगिरी, युद्धे यांच्यावर केंद्रित न करता तत्कालीन हवामान, स्थानिक लोक, शेती, व्यापार, तंत्रज्ञान, दळणवळण, संपर्काची साधने, सामाजिक विभागणी आणि समूहाची मानसिकता यांसारख्या विषयांचा अभ्यास करणेही महत्त्वाचे मानले जाऊ लागले. ॲनल्स प्रणाली सुरू करण्याचे आणि तिचा विकास करण्याचे श्रेय फ्रेंच इतिहासकारांना दिले जाते. बघा, याच्यामध्ये काय सांगितलं, ॲनल्स प्रणालीमध्ये काय असतं की इतिहासाचा अभ्यास करताना फक्त राजकीय घडामोडी, राजे महाराजे, नेते यांचं जे काही राजकारण असेल, युद्ध असेल, लढाई असेल, फक्त यांच्यावरच इतिहास केंद्रित नाही करायचा, तर तत्कालीन हवामान कसं होतं, व्यापार कसा होता, दळणवळणाची साधने कशी होती, तर या सगळ्या मुद्द्यांवरचा विचार करणं गरजेचं आहे. ठीक आहे. पुढे बघा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. स्त्रियांच्या आयुष्याशी निगडीत विविध पैलूंवर विचार करणारं संशोधन सुरू झालं. तर हे संशोधन स्त्रीवादी लेखनामध्ये सुरुवात झाली याची. कसं आहे बघा, स्त्रीवादी उत्तर लिहिताना पहिला मुद्दा, स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणजे स्त्रियांच्या दृष्टिकोनातून केलेली इतिहासाची पुनर्रचना. सीमा द बोव्हा या फ्रेंच विदुषीने स्त्रीवादाची मूलभूत भूमिका सिद्ध केली. त्यानंतरचा मुद्दा लिहू शकता, स्त्रीवादी इतिहास लेखनामध्ये स्त्रियांचा अंतर्भाव करण्याबरोबर इतिहास लेखनाच्या क्षेत्रातील पुरुष प्रधान दृष्टिकोनाचा पुनर्विचार करण्यावर भर दिला. आणि त्यानंतरचा मुद्दा आहे, त्यानंतर स्त्रियांच्या आयुष्याशी निगडीत नोकरी, रोजगार, ट्रेड युनियन, त्यांच्यासाठी काम करणाऱ्या संस्था, स्त्रियांचे कौटुंबिक आयुष्य यांसारख्या विविध पैलूंचा सविस्तर विचार करणारे संशोधन सुरू झाले आणि लेखनसुद्धा सुरू झाले. ओके, तर हे मुद्दे आहेत या प्रश्नातले. ओके, आता पुढचं एक कारण बघा या ठिकाणी आपल्याला दिसतंय, ते आहे फुको यांच्या लेखन पद्धतीला ज्ञानाचे पुरातत्व म्हटले जाते. मायकल फुको यांच्या लेखन पद्धतीला. तर का? कारण मायकल फुको यांनी कालक्रमानुसार इतिहासाची अखंड मांडणी करण्याची पद्धत चुकीची ठरवली. म्हणजे कालखंडानुसार तुम्ही मांडणी जर करत असाल, यावर्षी काय झालं, त्याच्यानंतर काय झालं, त्याच्यानंतर काय झालं, अशा प्रकारची जर इतिहासाची मांडणी जर तुम्ही करत असाल तर ही पद्धत चुकीची त्यांनी ठरवली. त्यांच्या मते अंतिम सत्यापर्यंत पोहोचणे हे पुरातत्वाचे उद्दिष्ट नसते. म्हणजे अंतिम सत्यांपर्यंत पोहोचणे हे उद्दिष्ट नसतं, तर भूतकाळातील स्थित्यंतराचे म्हणजेच बदलांचे स्पष्टीकरण देण्याचा पुरातत्वाचा प्रयत्न असतो. चौथा मुद्दा लिहू शकतो, फुको यांनी इतिहासातील स्थित्यंतरांचे स्पष्टीकरण देण्यावर अधिक भर दिला, म्हणून त्यांच्या लेखन पद्धतीला ज्ञानाचे पुरातत्व असे म्हटले आहे. ओके, तर अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर इथं आपण लिहू शकतो. पुढचा मुद्दा या ठिकाणी बघून घेऊयात. बघा, पुढील प्रश्नांची 20 ते 25, 25 ते 30 शब्दात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, इतिहास लेखन म्हणजे काय? बघा, इतिहासात उपलब्ध पुराव्याचे चिकित्सापूर्वक संशोधन करून भूतकाळात घडून गेलेल्या घटनांची मांडणी केली जाते.
अशी मांडणी करण्याच्या लेखन पद्धतीला आपण इतिहास लेखन म्हणतो. ओके, तर हे उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपल्याकडे यामध्ये आहे, रेने देकार्त यांनी इतिहास लेखनात कोणत्या मताचा आग्रह धरला? तर त्यांचा आग्रह बघा, इतिहास लेखनासाठी वापरल्या जाणाऱ्या ऐतिहासिक साधनांची विशेषतः कागदपत्रांची विश्वासार्हता तपासून घेणे आवश्यक आहे, या मताचा आग्रह रेने देकार्त यांनी धरला की बाबा कागदपत्रांची विश्वासार्हता तपासून बघा. तिसरा पॉईंट आहे, वॉल्टियर यांना आधुनिक इतिहास लेखनाचे जनक असे म्हटले जाते. असे का म्हटले जाते बघा, वॉल्टियर या फ्रेंच तत्वज्ञाने इतिहास लेखनासाठी केवळ वस्तुनिष्ठ सत्य आणि घटनांचा कालक्रम एवढ्यावरच लक्ष केंद्रित न करता तत्कालीन समाजाच्या परंपरा, व्यापार, आर्थिक व्यवस्था, शेती इत्यादी गोष्टींचा विचार करणं आवश्यक आहे हा विचार मांडला. ओके, त्यांनी काय विचार मांडला की बाबा केवळ वस्तुनिष्ठ सत्य आणि घटनांचा कालक्रम यावर लक्ष नाही द्यायचं, तर जो इतिहास लिहितोय त्या काळात परंपरा कशा होत्या समाजाच्या, व्यापार कसा होता, आर्थिक व्यवस्था कशी होती, शेती कशी होती, या सगळ्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळे इतिहासाची मांडणी करताना मानवी जीवनाचा सर्वांगीण विकास व्हायला हवा हा विचार पुढे आला, म्हणून वॉल्टेअर यांना आधुनिक इतिहास लेखनाचे जनक असे म्हटले जाते. तर असं या प्रश्नाचं उत्तर आपल्याला लिहिता येईल. पुढे बघा, संकल्पना चित्र पूर्ण करा. युरोपातील महत्त्वाचे विचारवंत कोण? वॉल्टेअर, त्याच्यानंतर रेने देकार्त, त्याच्यानंतर लिओपॉल्ड वॉन रांके आणि George William Friedrich Hegel. तर हे आपले चार विचारवंत आहेत. त्याच्यानंतर कार्ल मार्क्स यांचा वर्ग सिद्धांत स्पष्ट करा. आता इथं पुढचे जे काही प्रश्नांची उत्तरे सविस्तर त्याच्यामध्ये बघूयात. यामध्ये बघा, त्यांचा वर्ग सिद्धांत सांगत असताना उत्तर आपण लिहू शकतो. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात जर्मनीच्या कार्ल मार्क्स याने आपला दास कॅपिटल हा या ग्रंथात वर्ग संघर्षाचा सिद्धांत मांडला. त्यांनी कुठल्या ग्रंथात मांडला तर दास कॅपिटल या ग्रंथात वर्ग सिद्धांत मांडला. इतिहास हा अमूर्त कल्पनांचा नसून जिवंत माणसांचा असतो, बरोबर. दुसरा मुद्दा आहे, मूलभूत गरजा भागवण्यासाठी उपलब्ध असलेल्या उत्पादन साधनांच्या स्वरूपावर, मालकीवर माणसा माणसांचे नातेसंबंध अवलंबून असतात. म्हणजे माणसा माणसांचे नातेसंबंध कशावर अवलंबून असतात तर उत्पादन साधनांच्या स्वरूपावर व मालकीवर. तिसरा मुद्दा, समाजातील सर्व घटकांना ही साधने समप्रमाणात मिळत नाहीत. म्हणजे ही जी काही उत्पादनाची साधने आहेत ही सर्वांना समप्रमाणात मिळत नाही, कोणाला अधिक कोणाला जास्त मिळतात. उत्पादन साधनांच्या या असमान वाटपामुळे समाजाची वर्गवार आधारित विषम विभागणी होते. उत्पादन साधने ताब्यात असलेला वर्ग अन्य वर्गाचे आर्थिक शोषण करतो. यातून वर्ग संघर्षाला सुरुवात होते. म्हणजे बरोबर, उत्पादन साधने जी आहे ती जास्त ताब्यात आहेत, म्हणजे ज्या गटाकडे उत्पादनाची साधने जास्त आहेत किंवा उत्पादनाची साधने ज्या गटाच्या ताब्यामध्ये आहेत तो गट इतर गटाचं आर्थिक शोषण करतो.
मानवी इतिहास हा अशा वर्गसंघर्षाचा इतिहास आहे असं मत कार्ल मार्क्स यांनी मांडलं. पुढचा मुद्दा बघा, या ठिकाणी आपण समजून घेऊयात की सविस्तर उत्तरे द्या, ज्याच्यामध्ये आपल्याकडे आहे की आधुनिक इतिहास लेखन पद्धतीची वैशिष्ट्ये कोणती. ओके, तर दुसरा प्रश्न आहे सविस्तर उत्तर द्या मधला. पहिला प्रश्न आपण आत्ता जस्ट मगाशी बघितला. ठीक आहे, आधुनिक इतिहास लेखन पद्धतीची वैशिष्ट्ये कुठली? तर चार वैशिष्ट्ये आहेत बघा. पहिलं वैशिष्ट्य आहे या पद्धतीची सुरुवात योग्य प्रश्नांच्या मांडणीने शास्त्रशुद्ध पद्धतीने होते, बरोबर ना. या पद्धतीची जी सुरुवात आहे ती योग्य प्रश्नांच्या मांडणीने शास्त्रशुद्ध पद्धतीने होते. दुसरा मुद्दा आहे, हे प्रश्न भूतकालीन मानवी समाज घटकांनी विशिष्ट कालावधीत केलेल्या कृती संबंधित असतात. त्या कृतींचा संबंध दैवी घटनांशी वा कथा कहाण्यांशी जोडलेला नसतो. तिसरा मुद्दा आहे, या प्रश्नांच्या उत्तरांना इतिहासातील विश्वासार्ह पुराव्यांचा आधार असल्याने त्यांची मांडणी तर्कसंगत होते. आणि शेवटचा मुद्दा याच्यात लिहू शकता, मानवाने केलेल्या भूतकालीन कृतींच्या आधारे इतिहास विषयात मानव जातीच्या वाटचालीचा वेध घेतला जातो. ओके, मानव जातीच्या पुढच्या वाटचालीचा वेध घेतला जातो, हे या प्रश्नाचं उत्तर सांगता येईल. त्यानंतर सातवा जो प्रश्न आहे, तिसरा जो प्रश्न आहे, स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणजे काय? बघा, इतिहास लेखनाच्या संदर्भात जर आपण विचार केला तर स्त्रीवादी इतिहास लेखन सुद्धा महत्त्वाचं आहे. तर ते म्हणजे काय हे 6 मुद्द्यांच्या आधारे आपल्याला स्पष्ट करता येईल की इतिहास लेखन, स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणजे स्त्रियांच्या दृष्टिकोनातून केलेली इतिहासाची पुनर्रचना होय. ओके, दुसरा मुद्दा सांगू शकतो, इतिहासाच्या लेखनात पुरुषवादी दृष्टिकोनाचा प्रभाव अधिक होता सुरुवातीला, त्यानंतर त्यावर पुनर्विचार करावा आणि स्त्रियांचा अंतर्भाव करावा अशी भूमिका फ्रेंच विदुषी सीमा द बोव्हा हिने मांडली. त्यानंतर स्त्रीवादी इतिहास लेखन हा विचार स्वीकारला गेला. स्त्रियांशी संबंधित नोकऱ्या, रोजगार, ट्रेड युनियन्स, स्त्रियांचे कौटुंबिक जीवन, स्त्री संस्था या सर्वांवर सविस्तर संशोधन सुरू झाले आणि 1990 नंतर स्त्री हा एक स्वतंत्र सामाजिक वर्ग मानून इतिहास लिहिण्यावर भर दिला जाऊ लागला. या दृष्टिकोनालाच स्त्रीवादी इतिहास लेखन असं आपण म्हणतो. आणि यातला शेवटचा जो प्रश्न आहे, लिओपॉल्ड वॉन रँके यांचा इतिहासविषयक दृष्टिकोन स्पष्ट करा. बघा, लिओपॉल्ड वॉन रांके यांनी इतिहास लेखन कसे करावे याविषयी मांडलेल्या मतांमधून त्यांचा इतिहासविषयक दृष्टिकोन स्पष्ट होतो. त्यांच्या मते इतिहास लेखनात काल्पनिकता नसावी, इतिहासाचे चिकित्सक पद्धतीने संशोधन व्हावे. त्यांचं मत असं आहे की काल्पनिकता इतिहास लेखनामध्ये नसावी, इतिहासाचं चिकित्सकपूर्व संशोधन होणं खूप गरजेचं आहे. पुढचा मुद्दा त्यांनी मांडला, इतिहास लेखन करताना ऐतिहासिक घटनांशी संबंधित सर्व कागदपत्रे व दस्तऐवज यांचा कसून शोध घेणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. या सखोल संशोधनामुळे आपल्याला ऐतिहासिक सत्यापर्यंत पोहोचता येतं. आणि चौथा मुद्दा, रांके यांच्या मते इतिहास लेखनात जागतिक इतिहासाच्या मांडणीवर भर द्यायला हवा.
ओके, तर अशा प्रकारचं मत लिओपॉल्ड वॉन रँके यांनी मांडलं. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण हा जो स्वाध्याय आहे तो समजून घेऊ शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा पहिल्या प्रकरणाचा स्वाध्याय बघितला. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसरं जे प्रकरण आहे त्यावर सविस्तर चर्चा करू आणि त्यानंतर त्याच्या स्वाध्यायावरती सुद्धा चर्चा करता येईल. ओके, पुढच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचाव्या मित्रांनो असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला Creative Math Marathi हा चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसताच सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.